मी वाचन सोडलं, राऊतांच्या पुस्तकाबाबत विचारताच प्रकाश आंबेडकरांचा खोचक टोला, नेमकं काय म्हणाले? ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते तथा खासदार संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं काही दिवसांपूर्वी प्रकाशन झालं. प्रकाशनाआधीपासूनच या पुस्तकाची फार चर्चा होती. आता प्रत्यक्ष प्रकाशनानंतर या पुस्तकात राऊतांनी अनेक धक्कादायक खुलासे केल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे सत्ताधारी भाजपा तसेच शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी राऊतांवर या पुस्तकावरून सडकून टीका केली आहे. असं असतानाच आता या पुस्तकावर बोलताना वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी राऊतांना खोचक टोला लगावलाय. ते धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना माध्यमांशी बोलत होते. संजय राऊतांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकावर प्रकाश आंबेडकरांनी अवघ्या 2 ओळीत प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांनी पुस्तक लिहिलंय म्हटल्यावर प्रकाश आंबेडकरांनी मी वाचन सोडून दिल्याची खोचक टिप्पणी केली आहे. दरम्यान याआधी भाजपाचे नेते तथा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील राऊतांच्या पुस्तकाबद्दल विचारल्यावर मी बालसाहित्य वाचत नाही असा टोला लगावला होता. आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपांखाली राऊत यांच्यावर ईडीने कारवाई केली होती. या कारवाईनंतर राऊतांना काही काळ तुरुंगात काढावं लागलं होतं. याच तुरुंगातील अनुभवांविषयी माहिती देणारी तसेच सरकारकडून विरोधकांवर कशा पद्धतीने सूडभावनेने कारवाई केली जाते हे सांगणारी वेगवेगळी प्रकरणं या पुस्तकात आहेत.